कुरुंदवाड शहरातील दीडशे वर्षापूर्वीची पहिली मुलींची शाळा म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषदेच्या कन्या विद्यामंदिर नंबर एक या शाळेनं आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दीडशे वर्ष पूर्ण करून शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा केला. या निमित्तानं शाळेनं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत कुरुंदवाड येथील स्वातंत्र्य सेनानी श्रीपाद आलासे काका अर्बन बँकेनं संगणक कक्ष भेट दिलाय. कुरुंदवाडमधील कन्या विद्यामंदिर नंबर एक या शाळेतील विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षणाचे धडे देण्यासाठी आलासे बँक परिवार कुरुंदवाड यांच्या सौजन्यानं संगणक हस्तांतरण कार्यक्रम संपन्न झाला. कुरुंदवाड नगरीचे थोर स्वातंत्र्य सेनानी श्रीपाल काका आलासे यांच्या एकोणीसाव्या पुण्यतिथीनिमित्त कन्या विद्यामंदिर नंबर एक येथे विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या संगणक प्रशिक्षण कक्षाचं उद्घाटन व वृक्षारोपणाचा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी बँकेचे chairman Pradeep Patil, vice chairman Sudhakar Patil sir, माजी चेअरमन विद्यमान ज्येष्ठ संचालक अरुण आलासे, तसेच बँकेचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक, प्रगतिशील शेतकरी तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालकवर्ग, शाळेचा सर्व स्टाफ, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्पना घोळवे मॅडम यांनी केलं. सूत्रसंचालन सौ रंजना शिंदे मॅडम व आभार प्रदर्शन सौ शीतल राजपूत मॅडम यांनी केलं. मनोगत व्यक्त करताना कन्या कन्या विद्यामंदिर नंबर एक शाळेच्या सावित्रीच्या लेकींना स्वर्गीय आजोबांनी दिलेली तंत्रस्नेही भेट असे उद्गार प्रदीप पाटील सर यांनी काढले. उपस्थित सर्व मान्यवरांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. उपलब्ध करून दिलेल्या संगणक कक्षाचा सुयोग्य वापर करून सावित्रीच्या लेकींना प्रशिक्षित करू अशी ग्वाही शाळेच्या स्टाफनं दिली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.